हॅलो हाय, मी पूजा नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर बघू शकता किती छान असे शंकरपाळे झालेले. तर त्यासाठी मी तीन ग्लास मैदा घेतलेले आहे. एकदम कुरकुरीत असे बिस्किटासारखे खूप छान असे असे खूप सारे लेअर येणारे शंकरपाळे तयार होणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा अशी रेसिपी. मेजरमेंट हे परफेक्ट आहे. तर बघू शकता इथं मी तीन ग्लास मैदा घेतलेला, तो छान असा चाळणीनं चाळून घेतलेला आणि याच ग्लासने मी काय करणार आहे, पाणी घेतलं. तर मी इथे एक ग्लास घेतलेला, तुम्ही अर्धा ग्लास घेतला तरी होऊन जाईल. माझं थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं, तर जे मी एक्स्ट्रा थोडंसं टाकलं ना ते नाही टाकायचं. एक ग्लास पाणी घ्या आणि दोन ग्लास पिठी साखर, तीन ग्लास मैद्याला तीन ग्लास मैद्याला मी दोन ग्लास पिठी साखर घेतलेली आहे. आणि पाणी आणि मैदा पिठी साखर आहे ना गरम करून आपल्याला छान साखर अशी पिठी साखर वितळून घ्यायची आहे त्याच्यात. तर पिठी साखर असल्यामुळे आहे ना लगेच विरघळते. जर साखर घेतली नाही तर, तर लवकर विरघळत नाही. तर मग मी पिठी साखर होती माझ्याकडे एक्स्ट्रा, तर मी पिठी साखर घेतलेली. तर साखर घेतली तरी चालेल, असं काही नाही. फक्त साखरचं प्रमाण मग थोडं कमी घ्यावं लागेल तुम्हाला. तीन ग्लास मैद्याला दीड ग्लास साखर, माझी पिठी साखर आहे म्हणून मी दोन ग्लास घेतली. तर एक वाटी भरून असं तूप घेतलेलं आहे. ते तूप पण छान त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे एकजीव झालं पाहिजे बॅटर आणि तूप वगैरे. नाहीतर काय होते, तूप पडते का इकडे पाणी पडते का इकडे, तसं नको व्हायला, म्हणून छान असं गरम करून घ्यायचं जेणेकरून तूप आणि पाणी छान असं मिक्स होईल. तर बघू शकता तूप आणि पाणी छान मिक्स झालेलं आहे. तर असं चम्मच देत राहायचं म्हणजे जेणेकरून पटकन आपलं मिक्स होऊन जाईल तूप आणि साखर. तर आता हे तूप आणि साखर मिक्स करत आहे मी. तर दोन मिनटं, जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त दोन मिनटं लागतं त्याला मिक्स व्हायला, दोन ते तीन मिनटं. छान असं गॅसवर करून घ्यायचं. आणि पाण्यात जरी तुम्ही मीठ टाकलं तरी चालेल. तर मी मैद्यावर घेते थोडंसं चुटकीभर मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं बरं का. तर बघा मी थोडंसं घेतलं, त्यातले काढून घेतलेलं, थोडंसंच मीठ टाकायचं आहे. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया मीठ वगैरे. आणि बघा आता मी हे पाणी आहे ना थोडं गार होऊ दिलं आणि नॉर्मल असं, आणि त्याच्यात टाकून मिक्स करून घेणार आहे. तर बघा माझं थोडंसं पाणी उरलेलं आहे. तर तुम्ही आहे ना अर्धा ग्लास कमी घेतला, एक ग्लास पाणी घेतलं तरी होऊन जाईल. आणि हे पीठ मळताना असं आणखी एक सांगेल मी तुम्हाला, जेव्हाही आपण शंकरपाळीचं पीठ मळतो ना तेव्हा आपण जेव्हा गव्हाचं पीठ मळतो तसं मळायचं नसते आपल्याला, चपातीचं वगैरे. बघा नॉर्मल नॉर्मल मी हलकं हलकं मळत आहे, त्याला फार असं सोडत नाही आहे पिठाला. तर नॉर्मल नॉर्मल मळायचं आणि त्याला गोळे बनवून घ्यायचं, त्याला एका ठिकाणी असं जमा करून घ्यायचं. तर बघा इथं छान असं जमा करून घेतलेलं मी, जास्त काही असं मळलेलं नाही त्याला, असं मिक्स नाही केलेलं, नॉर्मल नॉर्मल असं पूर्ण म्हणजे आपलं पीठ आहे ना हे गोळा होईल असं नॉर्मल नॉर्मलच केलेलं.
तर छान असे दोन गोळे झालेले तीन ग्लास मैद्याचे. तर दोनशे ग्रॅम जास्त असेल मैदा, दोनशे अडीचशे ग्रॅम असेल. तर म्हटलं चला आता पहिले गोड पदार्थ करत आहोत आपण, तर गॅसची पूजा वगैरे करून घेऊया. तर मी करंजा वगैरे पण केलेल्या, पहिले म शंकरपाडे बनवले. करंजीचा व्हिडिओ नशीन बघितला तर नक्की बघा. चॅनलचं नाव तुम्हाला माहीतच आहे, पूजा शित्रे. आणखी एक चॅनल आहे माझं पूजा किचन म्हणून, त्याच्यावर पण व्हिडिओ मी अपलोड वगैरे करत असते. तर बघू शकता. तर गॅसची पूजा वगैरे करून घेतलेली आणि छान कढई आहे ना गरम करून घेतली आणि त्याला हे केलं, तेल टाकलं. तर मी काय करते बघा, इथं पण गोळा काढल्यानंतर आहे ना हा आपल्याला हा गोळा जास्त सोडायचा नाही असतो. तर नॉर्मल नॉर्मल त्याला प्रेस करायचं किंचित असं आणि शेप द्यायचा नॉर्मल असा. तर बघा मी असं नॉर्मल शेप देत आहे आणि पोळपाटाला वगैरे तेल लावून घ्यायचं, जेणेकरून आपले शंकरपाडे हे नाही होणार, चिपकणार नाही. तर मी पोळपाटाला तेल टाकलं थोडं, आता लाटून घेते बघा. आणि तुम्हाला आहे ना जास्त बारीक लाटायचं नाही आपण आहे ना, मी बघा मी थोडंच बारीक लाटत आहे, जास्त लाटत नाही, जाडच ठेवणार आहे. आणि आज हा व्हिडिओ तुम्हाला धनतेरसच्या दुसऱ्या दिवशी येणार आहे. तर कारण काय हे दोन दिवसातच फराळ बनवलं मी धनतेरसच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी. तर काही शंकरपाळे वगैरे केले आज, खारी आणि करंजा वगैरे केल्या. तर आपल्याला हे साईडचं आहे ना कट करून घ्यायचं आहे, कारण आपण पीठ असं काही क मांडलेलं नाही, त्याच्यामुळे थोडंफार म्हणजे तिरपं तारपं दिसते ते, तिरकं तारकं म्हणून तेवढं कट करून घेतलेलं. आणि तुम्हाला ज्या शेपमध्ये हवे असेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. काजू कतली शेपमध्ये करा किंवा असं नॉर्मल करा, तुम्हाला जे वाटेल त्यामध्ये करू शकता. तर मी नॉर्मलच केले आपल्या स्क्वेअरमध्ये चौकोनी, तर छोटे छोटे स्क्वेअरमध्ये केलेलं मी. तर बघू शकता असे छान. आणि जाड पण मी दाखवणार आहे तुम्हाला, किती थिक वगैरे ठेवलेलं ते पण दाखवणार आहे. तर तुमची झाली का शॉपिंग वगैरे नक्की कमेंट करून सांगा. आणि फराळ वगैरे बनवलं का? तर माझं पण चाललं आहे थोडं, काही राहिलं आहे काही चाललं आहे, त्याच्यामुळे काही धनतेरसच्या दोन चार दिवस आधी आहे ना मला खूप बरं नव्हतं दोन दिवस, त्याच्यामुळे काहीच मी दोन तीन दिवस आरामच केला. आणि आता बरं थोडं बरं वाटत होतं, तर म्हटलं चला दिवाळी आहे, फराळ बनवायलाच हवा. मुलांना आवडते, खूप मुलांना आवडते माझ्या दिवाळीचं करंजा, शंकरपाळे वगैरे. पण मी गणपतीत पण बनवले होते. तर बघा, तर जास्त बारीक वगैरे असं काही केलेलं नाही, नॉर्मल ठेवलेले. तर जेवढे तुम्ही जाड ठेवसाल ना तेवढे छान असे लेअर येतील त्याला. तर अर्धा इंच असं जाड ठेवायचं, जास्त पण नाही, नाही तर एक इंच ठेवसाल तर ते लय मोठं होईल. तर अर्धा इंच असं जाड ठेवायचं. आणि जे कट करून ठेवलेलं ते पण मी साईडला याच्यात मिक्स करून घेतलेला.
आणि मिक्स केल्यानंतर आहे ना छान आपण याला पण लाटून घेऊया. तर शंकरपाळे आहे ना, मी तेल तापलेलं नव्हतं ना म्हणून मग थोडा मोठा गॅस होता, नाहीतर आपल्याला एकदम बारीक गॅसवर शंकरपाळे तळायचे आहेत. तर हे कढई जी आहे ना माझी, ही खूप जाड बूड आहे याला, त्याच्यामुळे आहे ना मी हे केलं, काय केलं, मोठा गॅस ठेवलेला आहे पण थोड्या वेळाने मी बारीक केलेला. तर बघू शकता अशी जाड आहे, जेवढी वाटेल तेवढी लाटायची आपल्याला, छोटी घेऊन पण पीठ मळू शकता आपण, असं काही नाही. तर बघा, तर आता छान असं लाटून घेत आहे, एक एक करून बनवून घेत आहे आणि एका साईडला तळत पण आहे. तर असं हळूहळू करून करायचं, जेणेकरून काय होणार, गडबड होत नाही मग. तर शंकरपाळे छान असे त्याला हे करून घेत आहे. बघा गॅस मी स्लो केलेला आणि त्याला आहे ना आपल्याला खालीवर करायचं आहे शंकरपाळ्यांना. तर बघा खूप छान असे तुम्ही नक्की मेजरमेंटनी ट्राय करा, खूप छान शंकरपाळे होतात, बिस्किटासारखे कुरकुरीत एकदम, जास्त चावायची वगैरे गरज पडत नाही. तर हे माझ्याकडे पिझ्झा कटर होतं, शंकरपाळ्यांचं कटर पण येते पण ते नव्हतं माझ्याकडे, तर मग मी हे पिझ्झा कटरनंच करत आहे. यांनी पण इझिली कट होते लगेच, जास्त काही अशी हे नाही करायची गरज पडत. तर मी असं छान असं कट करून घेत आहे आणि चाललं आहे एक एक करून. तर आज दोन पदार्थ बनवणार आहे, कारण करंजा बनवायचं म्हणलं ना की अख्खा दिवस जातो. तर करंजा करणार आहे आणि शंकरपाळी, बस दोनच बनवणार आहे. उद्या वगैरे बघणार, चकली वगैरे करणार. तर आज बघते काय काय होते तर. आणि मुलांना खारे पण शंकरपाळे करायचे आहेत, बिस्किटसारखे नॉर्मल. तर ओवा आणि याचे जिऱ्याचे. तर बघते आता जेवढं होईल तेवढं आज करते, राहिलेलं उद्या करते. तर बघू शकता छान असे शंकरपाळे कट करून घेतलेले अर्धा इंच. तर छान असे कट करून घ्यायचे, जास्त बारीक करायचे नाही, मी तुम्हाला आधी पण सांगले. तर नॉर्मलच कट करत आहे मी आणि एक एक करून चाललं आहे माझं, एक काढणं घालून टाकणं, कारण आता थोडे जास्त बनवणार आहे. तर बघा, आणि मुलांचं चाललं पण खायचं की मम्मा लवकर बनव, मम्मा लवकर बनव, मला खायचं आहे म्हणून. आणि खिडकी ओपन केली मी, कारण काय तेलाचा लय वास होतो घरात, पूर्ण घरभर वास होतो आणि त्या तेलाच्या वासाने ना डोकं पण दुखते. आणि मला तळणाचं तसं सहन नाही होत, मला आहे ना तळण केलं ना की खूप डोकं दुखते, पण काय करणार आता ऑप्शन नाही, तर करावंच लागते दिवाळी म्हटलं की. तर बाहेरचा तुम्हाला आवाज येत असेल, कारण रोडच्याच घर असल्यामुळे आहे ना बाहेरचा खूप असा शो आवाज येतो. तर असो, तर आता दिवाळी पण आहे, तर आता फटाक्यांचा पण आवाज येणारच आहे. तर हे शंकरपाळे आहे ना मीडियम गॅसवर आपल्याला तळायचे आहेत.
आणि बघू शकता मला दाखवतेच मी पुढे कसे झाले तर. आणि बाकी झाली का तुमची शॉपिंग वगैरे, ताईंची वगैरे, मुलांची वगैरे? माझी पण राहिलेले कपडे वगैरे घ्यायला जायचं आहे संडेला, बघू आता. आमच्या आहोंना संडेला सुट्टी असते, तर संडेला मी बघणार, जाणार संडेला घ्यायला कपडे. तर आता कसं काय होते बघू, आता कसं काय शॉपिंग होते तर. कारण फराळाचं बनवणं, परत शॉपिंगला गेलं ना अख्खा जीव थकतो अक्षरशः. तर बघू आज काय होते तर, काय काय शॉपिंग होते काय काय नाही तर. तर बघा असे एकदम बारीक गॅसवर करावं लागतात, याला खूप स्पेशल ठेवून शंकरपाळे बनवावं लागतात. चकली झाली, शंकरपाळे झाले, म्हणजे काय म्हणतात त्याला, खूप हे शांततेत बनवावे लागतात. पटकन झटपन असे होत नाही हे, कारण काय याला खूप असं स्लो गॅसवर बनवावे लागतात, नाही तर पटकन केले ना तर आतमध्ये कच्चेच राहणार. तर बघा माझ्या इकडे दुसरे कामं पण चालू असतात, मुलांचा खूप गोंधळ आहे, मुलं घरी असल्यामुळे आहे ना खूप त्रास देतात. तर बघा मी काढून घेत आहे. तर पेपर घेतलेला, पेपर नव्हता माझ्याकडे, मग मुलांचं नोटबुक आहे, तर नोटबुकचे पानं घेतलेले, भरलेल्या नोटबुकचे. आणि चाललं आहे काय आता काढून थोडंफार, आणि चालू आहे थोडं थोडं चालून करून राहिले. तर बघा किती छान असे, जास्त बारीक मी केले नाहीत, तुम्हाला दिसत पण असतील. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा चॅनलला, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकनला क्लिक करा. तर बघू शकता खूप छान असे शंकरपाळे झालेले आहेत. आणि तुम्हाला नक्की आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि सपोर्ट करा थोडं माझ्या चॅनलला. तर बघू शकता छान असे शंकरपाळे झालेले आहेत. तर चालले थोडं थोडं करून करत आहे मी, कारण बाकी कामं पण करावे लागतात. असं नाही की आपण एकच गोष्ट केली म्हणजे झालं. परत घरच्यांचं सगळं मुलांचं स्वयंपाक वगैरे आवरणं, परत नाश्ता पाणी आवरणं, मुलं घरी आहेत ना तर नाश्ता लागतो त्यांना, परत जेवायला स्वयंपाक दुपारी करायचा स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी, आणि परत कपडे भांडी सगळं आवरून. तर बघा मी थिकनेस दाखवत होते मग अशी विसरले दाखवायची, तर एवढी अशी जाड ठेवत आहे. हे बघ शंकरपाळी पण बघा किती छान असे कुरकुरीत बिस्किटसारखे झालेले आहेत आणि क्रिस्पी झालेले आहेत. तर तेच दाखवत होते मी तुम्हाला. तर हे मेजरमेंट केले ना तर परफेक्ट असे शंकरपाळे रेडी होतात. आणि बघा असे जास्त बारीक नाही करायचे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे, मीडियम ठेवायचे, म्हणजे छान असे फुगणार.
तर आता रेडीच होत आहे, हळूहळू चाललं आहे, कारण थोडेसे जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे वेळ लागणारच आहे. तर व्हिडिओ जरी तुम्हाला पंधरा मिनटाचा येत असेल पण मला बनवायला अक्षरशः दोन तीन तास लागले, कारण काय बारीक बारीक गॅसवर बनवणे, तळणे आणि सगळ्या गोष्टी कट करणे, लाटणे, तिला सगळ्या गोष्टी कराव्या लागतात ना, त्याच्यामुळे खूप वेळ लागतो. तर असं होतो, काही विषय नाही आहे. तर दिवाळीचं फराळ म्हणलं की एकदम खूप हॅप्पी असते मी आणि मला तसे पण कामाचा वगैरे असा काही फार कंटाळा नाही आहे. तर मी जेवढं होईल तेवढं मी बनवायचा प्रयत्न करते घरी, बाहेरून विकत आणणं आणण्याचा प्रयत्न करते. नाहीतर मग आमचे हे म्हणले मला की चल आपण बाहेरून फराळ आणू, काही बनवू नको, तुला बरं नव्हतं तर उगीच परत करशील, परत आजारी पडशील. तर मी म्हणलं नको, तर मी आहे घरी, म्हणजे बरं वाटत आहे तर घरीच बनवते. घरचं फराळ आहे ना पुरवती राहते, म्हणतात ना गावाकडे पुरवणी पुरवती राहते तसं, कारण विकतचं आणलं ना की लगेच संपून जाते आणि घरी बनवले ना तर खूप छान असं राहते, खूप दिवस टिकते पण आणि हेल्दी पण. बाहेरच्यापेक्षा बाहेर तेल कुठलं वापरतात, तूप वापरतात की नाही, डालडाच वापरतात, तर मग मुलांना पण हे होते, मुलं पण लगेच आजारी पडतात. वातावरण पुण्यात खूप खराब आहे, दिवसभर गरम होतं, रात्री थंडी वाजते, रात्री पण गरम होते, पहाटे थंडी वाजते, असं चाललेलं आहे. तर असो, आवाजावरून तुम्हाला माझ्याकडनं कळतच असेल की मला थोडा आवाज माझा हे झालेला आहे, कारण सर्दी आणि डोकंदुखी आणि थोडं थंडी, अजून ताप आल्यासारखं होतं आहे सारखं सारखं. तर दवाखान्यात दोन वेळेस जाऊन आले पण काही फरक पडते नॉर्मल. तर बघा मी एवढं थिक ठेवलेले, अर्धा इंच एवढे असे, जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही. तर हे कट करून घेतले आणि मी मोकळे करत आहे त्यांना शंकरपाळ्यांना. तर बारीक गॅसवर तळावे लागतात हे, नाहीतर काय होतात मग जळून येतात आणि आतमध्ये आहे ना कच्चे राहतात. तर आतमध्येपर्यंत छान असे क्रिस्पी होण्यासाठी आहे ना छान बारीक गॅसवर तळावे लागतात. तर बघू शकता असे छान बारीक गॅसवर तळणं चालू आहेत. तर बघा किती छान असे लेअर आलेले आहेत, हे बघा खारीसारखे, एकदम खारीसारखे लेअर आलेले. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि एकच नाही पूर्ण शंकरपाळ्यांना लेअर आलेले आहेत बघा. तर हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे, तुम्ही या मेजरमेंटनी करा. आणि एकच नाही खालचा पण काढून दाखवते मी तुम्हाला. हे बघा सगळ्यांना किती छान असे लेअर आलेले आहेत आणि किती छान असे फुटत पण आहेत हे बघा. तर बघा किती छान असे बिस्किटसारखे कुरकुरीत झालेले, एकदम खारीसारखे झालेले आणि मुलांना तर फारच आवडले माझ्या. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.